ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड येथील हातभट्टी दारू अड्डे बंद करा अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू: रघु नाईक. कुरुंदवाड येथील मध्यवस्तीतील भैरेवाडी पुलाजवळ व लिंबू चौकात बेकायदेशीर हातभट्टी दारू अड्डे सुरू असून त्याला पोलिसांचा आशीर्वाद असल्याने हे हातभट्टी दारू अड्डे तात्काळ बंद करा अन्यथा रस्त्यावर उतरून कुरुंदवाड पोलीस विरोधात आंदोलन करणार असल्याची माहिती चळवळीतील आक्रमक कार्यकर्ते रघु नाईक यांनी दिली आहे.
कुरुंदवाड येथील भैरवडी पुलानजीक असणारे या ठिकाणी देशी, विदेशी व गावठी व पाकिट दारूची विक्री खुलेआम राजरोसपणे होत आहे. त्याचा प्रचंड त्रास या इथल्या नागरिकांना होत आहे, महिलांना त्रास होत आहे. तरी या गोष्टीकडे कुरुंदवाड पोलीस प्रशासनाचं अक्षरशः दुर्लक्ष होत आहे. यांना कोण पाठबळ देत आहे याच्याकडे पूर्णपणे लक्ष देण्याची गरज आहे. यांचा जर धंदा जर 2 मिनिटात जर नाही बंद पडला तर आम्ही मोठं आंदोलन उभा करू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि पोलीस प्रशासनानं या 2 नंबरवाल्यांना का पाठीशी घालताय एवढं मला कळत नाही. रात्री अपरात्री लोकांचे दरवाजे वाजवणे असे अनेक प्रकार या ठिकाणी घडत आहेत व खुलेआम दारू विक्री होत आहे भैरवडी पुलानजीक, ती बंद पाडणं गरजेचं आहे. चोऱ्या माऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, अनेक गोष्टी वाढल्या आहेत. कुठल्या म्हणून कुठल्या ठिकाणी लक्ष द्यायचं कुरुंदवाडच्या नागरिकांनी, तर या ठिकाणी कुरुंदवाड प्रशासनाने व कुरुंदवाडच्या पोलीस बंदोबस्ताने या ठिकाणी लक्ष घालावं, ते बंद करावं तात्काळ, अन्यथा आम्ही मोठं आंदोलन उभा करू, एवढंच मी या ठिकाणी सांगत आहे.